नमस्कार लाडक्या बहिणींनो, एक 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 टेन्शन वाढायचे कामं परत एकदा सुरू झालेले आहेत. लाडक्या बहिणींना कधीतरी असा धक्का बसेल असं त्यांनाही वाटलं नव्हतं, पण असा धक्का जे आहे आता सतत लाडक्या बहिणींना बसत आहे. आज लाडक्या बहिणींसाठी नवीन नियम जे आहेत सुरुवातीलाच आलेले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचे अपात्र फॉर्म जे आहेत काढणे सुरू केलेले आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, मी त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे यवतमाळमध्ये सत्तावीस हजार अर्ज बाद केलते. मात्र आता परत एक नवीन गोष्ट आली, ती म्हणजे अमरावती जिल्ह्यात एकवीस हजार नऊशे सदतीस अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. यावरून स्पष्ट दिसतं की जिल्ह्यावाईज फॉर्म छाननी सुरू आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे या सगळ्या गोष्टी कशा काय घडत आहेत. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला सगळ्या गोष्टी सविस्तरपणे समजतील. अर्धवट सोडला तर काहीही समजणार नाहीये. बघा, मी मागच्याच महिन्यापासून सुरुवातीला सांगितलं होतं की सरकार जे आहे केंद्र सरकारची मदत घेऊन डाटा छाननी करत आहे. सगळं ए I feature online पद्धतीनं हे सगळं सुरू झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या नावावर काय आहे, तुमची प्रॉपर्टी किती आहे, तुमचा मालमत्ता काय आहे, तुम्ही कर भरता का, हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आता सरकारला हे ॲटोमॅटिक जे आहे केंद्र सरकारच्या मदतीनं भेटणार आहे. आणि हा डाटा कलेक्ट सरकारने केल्यानंतर मात्र आता सरकार जे आहे ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. ॲक्शन मोडमध्ये कशामुळे आलेलं आहे? कारण आता जे आहे म मी एक जे मागं सांगितलं होतं ते सरकारला जे आहे लाडक्या बहिणीचं बजेटही तेवढंच ठेवायचं आहे आणि वरून एकवीसशे रुपयेही करायचे आहेत. मग यासाठी काय करावं लागणार आहे? अपात्र जे काही फॉर्म आहे तर ते जे आहे तर सारायचे आहेत बाजूला. मग आता एक बातमी आली ती पुण्यातून. पुण्यामध्ये जवळपास पंचवीस तीस हजार लाडक्या बहिणीचे फॉर्म अपात्र केलते. त्याला महिना उलटना उलटतो की काल परवाच यवतमाळमध्ये जे आहे सत्तावीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. आणि यानंतर मात्र आजची बातमी अशी आलेली आहे की अमरावती जिल्ह्यात एकवीस हजार नऊशे सदोतीस पहिल्या ठेप्यामध्ये जे आहे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. आता अमरावतीतील सत्तेचाळीस महिलांनी मात्र स्वेच्छेने योजना सोडली आहे. सत्तेचाळीस महिला ज्या आहेत म्हटल्या की आम्हाला याचा लाभ पाहिजे नाही, आम्ही स्व इच्छेनं जे आहे ही योजना सोडत आहोत. आणि यामध्ये जे आहे ते कारणागाळी स्पष्ट झाले नाही की या महिलांनी कंटाळून जे आहे ही योजना सोडली आहे का ह्या महिलांना जे आहे अपात्रतेची टांगणी जी आहे होती म्हणून सोडली. मात्र एक गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे, अर्ज बाद होण्याची कारणे जे आहे तर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त, हे मी तुम्हाला पहिल्यापासूनच सांगितलं होतं की उत्पन्न कॅल्क्युलेशन कसं असतं, तर तुमच्या बँक खात्यात जे पैसे तुमची सॅलरी क्रेडिट होते त्या सॅलरी क्रेडिटला उत्पन्न समजतं. म्हणजे जर तुम्ही पंचवीस हजार रुपये महिन्याने काम करत असाल आणि तुमच्या बँक खात्यात समोरची कंपनी पंचवीस हजार टाकत असेल तर पंचवीस हजार गुणिले बारा होतात किती, तर पंचवीस हजार गुणिले बारा होतात तीन लाख, म्हणजे जवळपास अडीच लाखाच्या वरी जर वार्षिक उत्पन्न होत असेल तर मात्र तुमचा फॉर्म यामधून बाद करण्यात येईल.
ही पहिली अट झाली. दुसरी अट होती की चारचाकी वाहन नसणे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न असतो की माझ्याकडे दोन हजार बारामध्ये कार होती, आता मी दोन हजार अठराला विकली, तरी माझ्या फॉर्मला तरी जे आहे मला पैसे भेटत नाहीत. या संदर्भात जे आहे तुम्ही अंगणवाडी सेविका, तहसील कार्यालय यामध्ये जे आहे माहिती घेऊ शकता आणि परत एकदा तुमचा फॉर्म जे आहे तिथून भरण्याचा प्रयत्न करा, मग तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण ज्या लाडक्या बहिणीच्या नावावर जे आहे सध्याही चारचाकी किती खटारा से खटाऱ्या कार असेल त्यांनाही जे आहे पैसे भेटणार नाहीत. मात्र ज्यांची कार विकल्या गेली आहे आणि आता सध्या त्यांचा का त्यांच्या नावावर कार नाही आहे आणि त्यांनी विकली आहे, तर यासाठी जे आहे दुरुस्ती करणं आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला लाभ भेटणार नाही. सरकारकडे जुना डाटा येईल. यानंतर मात्र इतर सरकारी योजनांचाही लाभ. आता बऱ्याच लोकांना जे आहे विधवा पेन्शन येते, विधवा पेन्शन येते, त्यामध्ये निराधार एक योजना येते, निराधारमध्ये सुद्धा पैसे भेटतात. मग या योजनेचा जर लाभ घेत असाल, म्हणजे लाडक्या बहिणीचाही लाभ घेत असाल तर असं होणार नाही. कोणत्याही एकाच योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. आता बघा मित्रांनो, सध्याची स्थिती काय सांगते लाडक्या बहिणीची, तर नवीन अर्ज नोंदणी बंद सुरू झालेली आहे. पोर्टलवर सध्या नवीन अर्ज घेत नाहीत. पोर्टलवर जुने अर्ज जे आहेत तर तेच तेवढे आहेत, नवीन अर्ज जे आहे बंद आहेत. जुलैचा हप्ता पुढील दोन आठवड्यात अपेक्षित, पण अधिकृत घोषणा नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की चांगल्या वृत्तवाहिनीनं तुम्हाला जुलैचा हप्ता जे आहे शेवटच्या जुलैच्या आठवड्यामध्ये भेटेल असं सांगितलं होतं. म्हणजे जुलैच्या पंचवीस ते तीस तारखेमध्येच भेटेल आणि त्या लाडक्या बहिणींना तीन हजार भेटतील ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता आला नाही. म्हणजे एकत्रितपणे दोन हप्ते डीबीटी होतील आणि ज्या लाडक्या बहिणींना जूनचा आला आहे त्यांना जुलैचा एकच भेटेल. ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती, तीच गोष्ट परत आज बातमीत आली. आणि यानंतर मात्र सरकारने पंधराशे वरून एकवीसशे रुपयावर वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं, पण अद्याप आश्वासन नाहीये, अंमलबजावणी नाहीये. याचं कारणच ते आहे की आता ज्या अपात्र लाडक्या बहीण, समजा प्रत्येक जिल्ह्यातून पंधरा वीस हजार वीस हजार केलं तर छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्ह्यातून समजा पाच एक लाख अपात्र लाडक्या बहीण निघाल्या तर <clears throat> विचार करा पाचशे गुणिले पंधराशे गुणिले पाच लाख, त्यांचे जे काय पैसा वाचतो ते उरलेल्या लाडक्या बहिणीला सहाशे रुपये वाढवून एकवीसशे रुपये करून देतील. हे सरकारचं धोरण असू शकतं, कारण सरकार जे आहे बॅकफुटवर येऊ शकत नाही. कारण जर आता त्यांनी जर पंधराशेची स्कीम बंद केली तर मात्र त्यांच्यासाठी अवघड असतं, म्हणून त्यांना एकवीसशे तर करावंच लागणार आहे. मात्र कसं करणार, तर हाच निधी जे आहे इकडे वळवणार. कळालं का? तर ही एवढं सोपं गणित सरकार जे आहे करत असतं. म्हणजे <clears throat> ज्या लाडक्या बहीण अपात्र आहेत त्यांच्यासाठी तर कायदाच असतो तसा, त्यामुळे सरकारला त्यांना अपात्र करण्यात काही हरकत नसते. तेच पैसे जे आहे सरकार इकडे वळवतो. आता यानंतर मात्र पंचवीस सव्वीससाठी आर्थिक तरतूदही करण्यात आलेली आहे. सरकारने प्रत्येक गोष्टीची आर्थिक तरतूद केली. पंचवीस सव्वीससाठी जे आहे लाडक्या बहिणीचे बारा महिन्याचे पैसे जे आहेत भेटण्याची तरतूद पहिलेच करून ठेवलेली आहे. म्हणजे छत्तीसशे कोटी पर जर ह्याला लागत असतील तर त्या हिशोबानं बारा महिन्याची पूर्ण डाटा त्यांनी घेतलेला आहे. आदिती तटकरे यांच्या माहितीनुसार महिला व बालविकास विभाग सर्वसामान्य अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटीचा जे आहे खर्च प्रत्येक वर्षाला जे आहे येत असतो. आता हा खर्च जे आहे प्रत्येक वर्षाला येत असतो. आदिवासी आदिवासी विकास विभाग आदिवासी बत्तीसशे चौतीस कोटी म्हणजे जवळपास याचं टॅली केलं तर बारा महिन्याचा खर्च त्यांनी ऑलरेडी काढून ठेवला आहे लाडक्या बहिणीचा. त्यामुळे योजना बंद होईल का, मला लाभ भेटणार नाही का, याच्यात काही अर्थ नाही आहे. आता उरलेल्या ज्या अपात्र लाडक्या बहीण आहेत त्यांच्यातला छाटलेला पैसा जे आहे एकवीसशे रुपयाच्या मार्फत लाडक्या बहिणीच्या खात्यात पडू शकतो, ही एक भाबडी आशा आहे. मात्र एक गोष्ट भीतीची तलवार अजूनसुद्धा आहे की बघा, एक एक जिल्ह्यामध्ये एवढाले फॉर्म अपात्र होत आहे, त्यामध्ये जर आपला नंबर लागू नये असं तुम्हाला वाटत असेल तर मात्र आजच चेक करा की तुमच्या नावावर कार होती का किंवा आहे का, तुमच्या नावावर मोठं घर आहे का, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंटला आहेत का, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का. जर ह्या तरतुदीत तुम्ही बसत नसाल तर मात्र तुम्ही स्वेच्छेने फॉर्म काढलेला चांगला, आणि या तरतुदीत तुम्ही बसत असाल तर मात्र तुम्हाला घाबरायची कधीही गरज नाही आहे. दोन महिने तुमचे पैसे आले नाही, एक महिन्याने आले तरी घाबरायची गरज नाही, एकदाच तुम्हाला पैसे त्याचे भेटतात, त्याची काही चिंता करण्याची गरज नाही आहे. तर कसा वाटला लाडक्या बहिणींनो हा अपडेट? व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.